नमस्कार मित्रांनो, 2-3 दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पाहिला, तो मला खूप आवडला, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर तो व्हिडिओ असा होता, एक खूप फेमस हॉटेल असतं जिथे सकाळचा नाश्ता खूप चांगला मिळतो, त्यामुळे त्या हॉटेलमध्ये नेहमी खूप गर्दी असते. एवढी गर्दी असते की त्या मालकाला कोणी पैसे दिले की कोणी नाही हे सुद्धा कळत नाही. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन एक माणूस रोज सकाळी तिथे नाश्ता करायला येत असे आणि पैसे न देता तिथून निघून जात असे. हे असे बरेच दिवस चालले होते. त्यामुळे एकदा एका दुसऱ्या गिऱ्हाईकाने त्या माणसाला पाहिलं, जो माणूस तिथे नाश्ता करत होता आणि पैसे न देता निघून जात होता, आणि त्याने त्या हॉटेलच्या मालकाला त्याच्याबद्दल सांगितले. आणि तो मालक म्हणाला, तुम्ही असे पहिले नाहीत ज्याने त्याच्याबद्दल मला सांगितलं आहे, याआधीही बऱ्याच लोकांनी मला त्याच्याबद्दल सांगितलं आहे. तर तो माणूस म्हणाला, तुम्हाला याचं काहीच वाटत नाही का? तो माणूस तुमच्याकडे येतो, नाश्ता करतो आणि पैसे न देता निघून जातो. तर तो हॉटेलचा मालक म्हणाला की एकदा मी त्याचा पाठलाग केला होता, तो माणूस खूप गरीब आहे, इथे बाजूच्या सिग्नलवरती तो भीक मागून त्याचं पोट भरतो. आणि तुम्हाला माहीत आहे का, माझ्या हॉटेलमध्ये जी गर्दी आहे ती केवळ त्याच्यामुळे आहे. तर तो माणूस हैराण झाला आणि त्या मालकाने त्याने विचारलं, असं कसं? तर हॉटेलचा मालक म्हणाला की एकदा मी त्याला पाहिलं होतं, हा माणूस एका बाजूला उभा राहून देवाकडे प्रार्थना करत होता की हे परमेश्वरा, या हॉटेलमध्ये दररोज अशी गर्दी असू दे, ज्यामुळे या गर्दीचा फायदा घेऊन मी इथे येत जाईल आणि माझं पोट भरून गपचूप निघून जात जाईल. हे ऐकून तो गिऱ्हाईकसुद्धा हैराण झाला. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला देखील जर कधी आयुष्यात जर असं वाटलं की तुम्ही जे आयुष्यात यश मिळवले ते केवळ माझ्यामुळे, माझ्या मेहनतीमुळे, तर तसं कदाचित असेलही, तुमची मेहनत त्यात असेलही, तर त्यासोबतच कोणाची तरी प्रार्थना आणि आशीर्वाद तुमच्यासोबत असतील म्हणूनच तुम्हाला हे यश मिळालं असेल, हे कधीच विसरू नका. जय shree swami samartha.